Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi two point झिरोमध्ये मी चंचल आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. या अगोदरच्या व्हिडिओजमध्ये आपण बघितलं होतं अनुस्वाराच्या ठिकाणी अनुनासिक कशा पद्धतीने घ्यायचं, त्यालाच आपण परसवर्ण का म्हणायचं त्याचीही संकल्पना आपण बघितली होती आणि हे एकमेकांशी कसे संबंधित आहेत संस्कृत आणि मराठी शब्दांमध्ये हेही आपण बघितलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपल्याला काय शिकायला मिळणार आहे, तर असा अनुस्वार आहे तो अनुस्वार कधी द्यायचा, हा अनुस्वार देत असताना मराठी शब्द, संस्कृत शब्द, हिंदी शब्द यांच्यावर अनुस्वार द्यायचा की नाही किंवा परसवर्ण देणं योग्य आहे की नाही हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शब्दामध्ये अनुस्वार कधी द्यायचा हे आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत, त्याच्याशी संबंधित नियम आज पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडलं तर नक्की लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू. नियम आहेत त्याच्या त्या नियमाच्या अगोदर आपण उदाहरण बघूया. ओके, जसं की चिंच, आंबा, तंटा, निबंध. तर यामध्ये जो अनुस्वार आहे आणि तो शब्द उच्चारत असताना तुमच्या लक्षात येईल की हा जो अनुस्वार आहे हा कसा आहे, हा स्पष्ट उच्चारला जातोय. ओके, याचा उच्चार कसा होतोय, स्पष्ट होतोय, खणखणीत होतोय. ओके, आणि अनुस्वाराचा उच्चार हा कुठे होत असतो, याचं कंपन कुठं होत असतं ध्वनीचं, तर नाकामध्ये याचं ध्वनीचं कंपन होत असतं अनुस्वाराचं. ओके, मग जसं की या शब्दांमधला जो अनुस्वार आहे तो कसा आहे, स्पष्ट आहे, खणखणीत आहे. जसं की चिंच, आंबा, तंटा, निबंध. तर यामधला जो अनुस्वार आहे तो कसा आहे, स्पष्टोच्चारित आहे, तो कसा आहे, स्पष्ट उच्चारल्या जात आहे. मग अशा अनुस्वार जो आहे तो स्पष्ट उच्चारला जातोय, तर त्यामध्ये जो अनुनासिक असेल, जर अनुनासिक असेल तर त्या अनुस अनुनासिकाबद्दल काय घ्यायचं आहे, शीर्षबिंदू घ्यायचा आहे. आता या ठिकाणी या चिंचच्या ठिकाणी जर आता जर आपल्याला यामध्ये काय घ्यायचं आहे, अनुस्वाराच्या ठिकाणी जर परसवर्ण किंवा अनुनासिक घ्यायचा आहे आपल्याला, तर यामध्ये काय अनुस्वाराच्या पुढचा वर्ण कोणता आहे, च आहे. या अनुस्वाराच्या पुढचा वर्ण काय आहे, च. तर चच्या वर्गातील अनुनासिक घ्यायचं, च छ ज झ य, तर इथे काय येईल, य येईल. मग आणि तो पुढच्या वर्णाला जोडून घेतला. मग लक्षात घ्या, जसं की आता या ठिकाणी आंबा आहे, ओके, आ, आणि अनुस्वाराच्या पुढे कोणता वर्ण आहे, ब वर्ण आहे, तर बच्याच वर्गातील अनुनासिक घ्यायचा आहे आपल्याला, प फ ब भ म. तर या ठिकाणी हा जो म आहे तर अशा पद्धतीने आपण लिहिला. तर लक्ष, हा जो चिंचमधील य आहे आणि हा जो म आहे, आंबामधील जो म आहे, हे काय आहेत, अनुनासिक आहेत. य आणि म हे काय आहेत, अनुनासिक आहेत. मग जर अशा शब्दांमध्ये जर अनुनासिक असेल तर जर यामध्ये हा जर अनुस्वार हा जर स्पष्ट असेल, खणखणीत असेल, तर त्या स्पष्ट त्या अनुस्वाराचा उच्चार जर स्पष्ट असेल, खणखणीत असेल तर त्या ठिकाणी त्या शब्दांमध्ये काय घ्यायचं असतं? शीर्षबिंदू घ्यायचा असतो. शीर्षबिंदू म्हणजेच काय, तर अनुस्वार घ्यायचा असतो. ओके, मग या शब्दांमध्ये काय होत आहे? अनुस्वाराचा उच्चार कसा होत आहे? स्पष्ट होत आहे, खणखणीत होत आहे. म्हणून या शब्दांमध्ये काय आहे? अनुस्वार आहे, शीर्षबिंदू आहे. ओके, हा जो नियम आहे हा नियम जशास तसा परीक्षेला विचारण्यात आलेला आहे की अनुस्वारयुक्त स्पष्टोच्चारित अनुनासिकाबद्दल शीर्षबिंदू द्यावा हे विधान योग्य आहे की अयोग्य. तर अशा पद्धतीने हा नियम परीक्षेमध्ये विचारला जातो आणि परीक्षेमध्ये शब्दही विचारले जातात. या शब्दांमध्ये जसं आपण इथे लिहिलं होतं अनुनासिक असा शब्द, अनुनासिक टाकून तो शब्द लिहिला होता, तर यामध्ये मग हे जे शब्द आहेत हे अनुस्वारयुक्त शब्द या प्रकारे योग्य असतील, जसं की हे चिंच, आंबा, तंटा, निबंध हे अनुस्वारयुक्त योग्य असतील. पण या या शब्दांचा आपण जर अयोग्य, शुद्ध, अशुद्धमध्ये जर घेतलं तर त्यामध्ये जर परसवर्ण जर या शब्दांमध्ये आला, अनुनासिक टाकून जर या शब्दांमध्ये आला तर तो शब्द अयोग्य होणार आहे. ओके, परीक्षेमध्ये गोंधळ निर्माण करण्यासाठी अशा पद्धतीनं फिरून प्रश्न विचारले जातात. ओके, I hope समजलं आहे तुम्हाला. नेक्स्ट बघा, आता काही उदाहरणं आहेत. दुसरा नियम बघूया, त्या त्याच्या अगोदर नियमाच्या अगोदर उदाहरण बघूया. जसं की संप, दंगा, खंत, यंदा, कांदा. यामध्ये काय होत आहे? यामध्ये अनुस्वार आहे, पण हे शब्द कसे आहेत? हे शब्द आहेत मराठी. ओके, मराठी शब्द आहेत. मग कोणकोणते शब्द असतात? जसं की तत्सम शब्द आहेत, हिंदी शब्द आहेत. मग असे हे शब्द असे आहेत की जे मराठी शब्द आहेत, संस्कृत नसलेले मराठी शब्द आहेत. ओके, मग संस्कृत नसलेले म्हणजे कोणते? तर तत्सम शब्द. तत्सम शब्द काय असतात? जे की संस्कृतमधून मराठीत आलेले असतात, जसेच्या तसे आलेले असतात, ते तत्सम शब्द असतात. मग या ठिकाणी लक्षात घ्या, हे ना तत्सम शब्द आहेत ना संस्कृत शब्द आहेत. मग अशा शब्दांवर जे केवळ मराठी शब्द आहेत त्या मराठी शब्दांवर काय द्यायचं आहे? शीर्षबिंदू देऊनच लिहायचा आहे. ओके, जर त्या शब्दांवर शीर्षबिंदू देण्याची जर अट असेल तरच तिथे शीर्षबिंदू म्हणजेच अनुस्वार द्यायचा आहे, पण ते कधी मराठी शब्द असतील तरच. ओके, जसं की संप, दंगा, खंत, यंदा, कांदा. आता बघा, हे मराठी शब्द आहेत, पण यांचा आपण जर अनुनासिक रूप लिहिलं तर ते कशा पद्धतीने होईल? बघा, आता या जर संपचं लिहित असताना स आणि अनुस्वाराच्या पुढे कोणता वर्ण आहे? प वर्ण आहे. तर पच्या वर्गातील अनुनासिक घ्यायचं, प फ ब भ म. तर अनुस्वाराचं काय झालं? म झालं आणि शेवटी प. तर अशा पद्धतीने संप होईल. ओके, I hope तुम्हाला क्लिअर दिसते. तर गच्या वर्गातील अनुनासिक कोणता आहे? क ख ग घ न. तर कोणतं येणार? हे न येणार. मग अशा पद्धतीनं हा दंगा अनुस्वारयुक्त शब्द होईल, तर हा दंगा काय होणार आहे? अनुनासिकयुक्त, यालाच परसवर्णयुक्त असे शब्द म्हणायचं. हा जो खंत शब्द आहे, आता खंत शब्द लिहित असताना अनुस्वाराच्या पुढे कोणता वर्ण आहे? त वर्ण आहे. मग तच्या वर्गातील अनुनासिक घ्या, त थ द ध न. तर या ठिकाणी अनुस्वाराचा काय झाला? न झाला आणि पुढचा वर्ण जशास तसा जोडून घेतला. ओके, नेक्स्ट आहे यंदा. तर यंदामध्ये अनुस्वाराच्या पुढे कोणता वर्ण आहे? द आहे. त थ द ध न. मग जे अनुस्वाराचं काय झालं? न झालं. नेक्स्ट काय आहे? कांदा. आता या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या, तर बघा अशा पद्धतीनं हे जे मराठी शब्द आहेत अनुस्वारयुक्त, ह्या शब्दांचं अशा पद्धतीनं अनुनासिक स्वरूप लिहू नये. आलं का लक्षामध्ये? अशा पद्धतीनं याचं स्वरूप लिहायचं नाही, कारण हे मराठी शब्द आहेत आणि मराठी शब्दांवर अनुस्वारयुक्तच तो शब्द असला पाहिजे, ना की अनुनासिकयुक्त शब्द असला पाहिजे. जर तो शब्द हिंदी असेल किंवा संस्कृत असेल तर त्यामध्ये तो शब्द काय ठरणार आहे? मग हा या पद्धतीनं अनुनासिकयुक्त शब्द ठरणार आहे. पण लक्षात घ्या, आपले जे मराठी शब्द आहेत त्या मराठी शब्दांवर अनुनासिकयुक्त शब्द नाही आहेत, ते अनुस्वारयुक्त शब्द आहेत. ओके, त्याच्यामुळे हे जे मराठी शब्द आहेत ते अशा पद्धतीनं लिहायचे नाही, ते लिहू नयेत. ओके, आहे तुम्हाला समजले? या या दोन नियमांविषयी काही डाऊट येत असेल, काही समजलं नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि या नियमांमध्ये अजून तुम्हाला कोणते उदाहरण ॲडिशन करायचे असतील तर तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. ओके, अजून आपले बरेच असे नियम आहेत जे ज्यामध्ये की अनुस्वार कधी द्यायचा हे आपण त्या नियमांमध्ये पाहणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. या अगोदरच्या नियमामध्ये आपण बघितलं होतं की मराठी शब्दांवर अनुस्वारच द्यावा, पण जर त्या ठिकाणी संस्कृत शब्द असतील तर त्याचा आपण अनुनासिक स्वरूप करू शकतो का, त्यावर अनुस्वार देऊ शकतो का? आणि ते तत्सम शब्द जर मराठीत असतील तर त्यावर अनुस्वार देणं योग्य आहे की नाही, हे आता आपण या नियमामध्ये बघू. तर बघा यामध्ये जो शब्द आहेत बघा, जसे की पंडित, अंबुज, अंतर्गत, पंचानन, यामधील जो हा अनुस्वार आहे हा अनुस्वार कसा आहे? स्पष्ट आणि खणखणीत आहे. ओके, हे असे शब्द आहेत ज्यामधला जो अनुस्वाराचा उच्चार आहे, जो ध्वनी आहे तो स्पष्ट आहे, खणखणीत आहे. आणि हे असे शब्द आहेत जे की संस्कृतमधून मराठीत आलेले आहेत, त्याला आपण काय म्हणत असतो? तत्सम शब्द असे म्हणत असतो. ओके, मग लक्षात घ्या, ज्यावेळेस असे तत्सम शब्द जेव्हा मराठीत येतात त्यावेळेस हा जो नियम म्हणतो की अशा तत्सम शब्दातील अनुस्वारांबद्दल विकल्पाने परसवर्ण लिहिण्यास हरकत नाही. ओके, असे तत्सम शब्द जे संस्कृतमधून मराठीत जशीच्या तसे आलेले आहेत त्या शब्दांमध्ये अनुस्वार लिहायला हरकत नाही आणि त्यांच्या ठिकाणी म्हणजे या शब्दांमधला जो अनुस्वार आहे त्याचा आपल्याला अनुनासिक स्वरूप करायलाही हरकत नाही, कधी जेव्हा तो तत्सम शब्द असेल. ओके, पण यामध्ये अट आहे. मग हा जो अनुस्वाराचा अनुनासिक करायचा आहे त्याच्यासाठी अट आहे, कोणती, तर लक्षात घ्या. अशा वेळी काय करायचं आहे मग की जो येणारा अक्षर आहे म्हणजेच अनुस्वाराच्या पुढे येणारा जो अक्षर आहे तर या अनुस्वाराच्या पुढे येणाऱ्या अक्षराच्या वर्गातीलच अनुनासिक आपल्याला घ्यायचा आहे. ओके, जो की आपण हा जी ही जी अट आहे जी की आपण एकदम अनुस्वाराचा जो पहिला भाग आहे त्यामध्येच बघितलं होतं की जो बेसिक कन्सेप्ट आहे अनुस्वाराची आणि अनुनासिकाची, अनुस्वाराच्या ठिकाणी अनुनासिक घेत असताना एक कंडिशन आहे आणि ही तीच कंडिशन आहे. ओके, त्याच्या अनुस्वाराच्या ठिकाणी आपल्याला अनुनासिक घ्यायचा असेल तर ती अट अशी असते की त्या पुढच्या वर्णाच्या वर्गातीलच आपल्याला अनुनासिक घ्यायचा असतो. हा आपल्याला पहिला नियम आपल्याला सांगतो. ओके, मग लक्षात घ्या, हे असे संस्कृत शब्द आहेत ज्याच्यामध्ये की हा जो अनुस्वार आहे हा स्पष्ट आणि खणखणीत होत आहे, नाकातून होत आहे, पण हे संस्कृत शब्द आहेत, लक्षात घ्या, हे तत्सम शब्द आहेत. मग अशा तत्सम शब्दांमधला जो अनुस्वार आहे त्याचा आपल्याला अनुस अनुनासिक परसवर्णामध्ये रूपांतर करायचं आहे, त्याच्यासाठी त्यांनी आपल्याला ही अट सांगितलेली आहे. मग याचं रूपांतर करत असताना कशा पद्धतीनं करायचं तर या ठिकाणी लक्षात घ्या. तर यामध्ये हे जे पंडित, अंबुज, अंतर्गत, पंचानन हे तत्सम शब्द आहेत अनुस्वारयुक्त. आता या तत्सम शब्दांना आपल्याला अनुनासिकयुक्त म्हणजेच परसवर्णयुक्त शब्द तयार करायचे आहेत. तर ते कसे करायचे आहेत बघा. आता या पंडितमध्ये प जशास तसा लिहिला आणि अनुस्वाराचा आपल्याला अनुनासिक करायचं आहे. तर अनुस्वाराच्या पुढचा वर्ण कोणता आहे, ड वर्ण आहे. तर डच्या वर्गातील अनुनासिक कोणता आहे, तर वर्ग वाचून बघा, वर्ग लक्षात करण्याचा प्रयत्न करा की ट ठ ड ढ ण, तर शेवटचा वर्ण काय आहे, ण आहे, आणि ण काय आहे, अनुनासिक आहे. या ठिकाणी जो न घेतला तो कसा घेतला, अर्धवट घेतला आणि हा ड त्याच्याशी जोडण्यात आला आणि पुढचा वर्ण जशास तसा लिहिला. ओके, तर काय बदल झाला या शब्दामध्ये, तर अनुस्वाराच्या ठिकाणी हा अनुनासिक घेण्यात आलेला आहे. ओके, आलं लक्षामध्ये तुमच्या की अनुस्वाराचा अनुनासिक कशा पद्धतीने आपण घेतला. आता ओके, I hope तुम्हाला समजलंय. नेक्स्ट बघा अंबुज. आता अंबुजमध्ये अ जशास तसं लिहिलं आणि अनुस्वाराचा आपल्याला अनुनासिक करायचं आहे, तर अनुस्वाराच्या पुढे कोणता वर्ण आहे, ब आहे. मग बच्या वर्गातील शेवटचा वर्ण कोणता, अनुनासिक कोणता, प फ ब भ म. तर म हे काय आहे, अनुनासिक आहे आणि ते आपण काय केलं, पुढच्या वर्णाला जोडून टाकलं. ओके, तर हे काय बनतं, जेव्हा अनुनासिक जोडल्या जातं तेव्हा हे शब्द कसे बनतात, जोड अक्षरयुक्त शब्द बनत आहेत. हे या शब्दांचं आपल्याला वैशिष्ट्य पाहायला मिळतं. ओके, नेक्स्ट आहे अंतर्गत. आता अंतर्गतमध्ये अ लिहिलं, अनुस्वाराच्या पुढे कोणता वर्ण आहे, त वर्ण आहे. तर तच्या वर्गातील अनुनासिक कोणता आहे, त थ द ध न.
तर या ठिकाणी न लिहिलं, अनुस्वाराचं काय झालं? न झालं, नळाचं न झालं. ओके, नेक्स्ट त्याच्या पुढे जशास तसा वर्ण लिहिला आणि बाकीचा जशास तसा शब्द लिहून काढला. ओके, नेक्स्ट आहे पंचानन. आता या ठिकाणी प लिहिलं, पच्या वरचा जो अनुस्वार आहे त्याचा अनुनासिक करायचा आहे, पण ते करत असताना त्याच्या पुढचा वर्ण कोणता आहे? च आहे. तर चच्या वर्गातील अनुनासिक कोणता आहे? च छ ज झ य. तर यामध्ये मग या अनुस्वाराचं काय झालं? य झालं आणि पुढचा वर्ण जशास तसा लिहून काढला. ओके, कळालं तुम्हाला? खूप सोपं आहे. यातील जी अट आहे त्या अटीनुसारच आपल्याला एक विशिष्ट अनुनासिक त्या शब्दामध्ये का आला आहे याचं आपल्याला उत्तर कळतं. ओके, तर या ठिकाणी लक्षात घ्या, हे जे काय लागलेलं आहे अनुनासिक लागून जो शब्द तयार होत आहे तो कसा आहे? जोड अक्षरयुक्त शब्द आहे. ओके, आता या ठिकाणी या शब्दांचं वर्गीकरण कसं केलं जातं एक गोष्ट लक्षात घ्या. हे जे शब्द आहेत, ओके, हे जे शब्द आहेत हे पंडित, अंबुज, अंतर्गत, पंचानन हे शब्द संस्कृत आहेत, तत्सम आहेत, जे की संस्कृतमधून मराठीत जसेच्या तसे आलेले आहेत. ओके, मग हे शब्द कसे आहेत? मराठी आहेत, अनुस्वारयुक्त आहेत. अनुस्वार असेल त्या ठिकाणी ते कसे असतील? मराठीत असतील. पण त्याच अनुस्वाराचं जेव्हा परसवर्ण रूप धरून असे शब्द तयार होतील आणि असे शब्द येतील तर हे जे याच शब्दाचं हे अनुनासिकयुक्त स्वरूप आहे, तर हे शब्द कसे झाले? हे झाले संस्कृत शब्द किंवा हे झाले तत्सम शब्द. ओके, तर परीक्षेमध्ये तुम्हाला ग्रुपनं विचारलं जातं की पंडित, अंबुज, अंतर्गत, पंचानन हे शब्द मराठी आहेत, संस्कृत आहेत, तत्सम आहेत, हिंदी आहेत की परदेशी आहेत. तर अशा ठिकाणी तुम्हाला लक्षात आलं पाहिजे ज्या ज्या शब्दांमध्ये अनुनासिकाचा वापर होतो ते शब्द संस्कृतमधून येत असतात. ओके, आणि तेच शब्द आहेत पण त्यांचं अनुस्वारयुक्त जे स्वरूप आहे हे कसं आहे? मराठीयुक्त आहे. ओके, कारण त्यामध्ये अनुस्वार आहे. हेही शब्द कसे आहेत? तत्सम आहेत, पण त्यामध्ये काय आहे? अनुस्वार आहे. अनुस्वारयुक्त तत्सम शब्द आहेत. आणि हे शब्द कसे आहेत? अनुनासिकयुक्त तत्सम शब्द आहेत, संस्कृत शब्द आहेत. ओके, I hope तुम्हाला कळालं हा नियम. या नियमा हा नियम जसा तसा परीक्षेमध्ये विचारून झालेला आहे बरं. आणि हे हे जे उदाहरण आहे ते परीक्षेमध्ये विचारून झालेले आहेत. आता नेक्स्ट जो नियम आहे तो नियम सांगतो की जर आदरार्थी बहुवचन असेल, आदरार्थी बहुवचन म्हणजे अनेक वचन, तर आदरार्थी बहुवचनाच्या वेळीही काय द्यायचा असतो? अनुस्वार द्यायचा असतो. आता कोणीही असो तर त्या शब्दामध्ये जर ते आदरयुक्त असेल, समोरच्या व्यक्तीला ते आदरयुक्त रिस्पेक्टिव्हली जर ते उच्चारला गेला असेल तर त्यामध्ये तो शब्दा त्या शब्दांमध्ये काय असणार आहे? अनुस्वार असणार आहे. ओके, जसं की फॉर एक्झाम्पल बघा, आपणांस. ओके, अनुस्वार आपणास नाही, आपणास हा एकेरी हा एकेरी उच्चार झाला, पण आपणांस या आपणांस जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेस त्यामध्ये आदरयुक्त उच्चार झालेला आहे, कारण पुढचा व्यक्ती काय आहे? आदरयुक्त आहे, मोठा आहे. ओके, शिक्षकांना आपण म्हणतो का शिक्षकांना, असं म्हणत नाही, तर शिक्षकांना म्हणतो, कारण ते पद आहे आणि ते ते पद आहे, ज्ञानयुक्त पद आहे आणि ते व्यक्तींना आपण आदरयुक्त बोलत असतो, त्यामुळे या ठिकाणी अनुस्वार घेण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे जसं की मुख्यमंत्र्यांचा, मुख्यमंत्र्यांचा, ओके, मुख्यमंत्र्यांचा, तर मन यामध्ये जो अनुस्वार आहे तो कसा आहे, या शब्दामध्ये त्या शब्दासाठी, त्या पदासाठी, त्या व्यक्तीसाठी आदरयुक्त करत आहे. ओके, नेक्स्ट आहे आजोबांपाशी. आता आपण असंही म्हणू शकतो आजोबापाशी. मग यामध्ये आजोबापाशी म्हणत असताना तेवढा आदर व्यक्त होत आहे का, तर नाही. तर यामध्ये त्या अनुस्वाराचं अस्तित्व असण्यामागचं कारणच हे आहे की तो अनुस्वार असल्याने आजोबांपाशी, आजोबा हे कसे आहे, आदरयुक्त मोठी व्यक्ती आहे, त्याच्यामुळे ते जो अनुस्वार आहे तो आदरार्थी अनेक वचनाचं रूप दाखवत असतं. ओके, जसं की नेहरूंनी आपण म्हणत नाही, नेहरूनी असं म्हणत नाहीत, नेहरूनी, ओके, नेहरूंनी असं म्हणतो, कारण हा जो अनुस्वार आहे त्या शब्दामध्ये त्या व्यक्तीला, त्या पदाला काय देत आहे, आदरयुक्त उच्चार करत आहे आणि ते काय असतं, अनेक वचनीही असतं. ओके, तर I hope तुम्हाला समजले हे दोन नियम. हे नियम फार महत्त्वाचे आहेत, परीक्षेमध्ये विचारतात आणि याच्याशी संबंधित जर तुम्हाला काही पॉईंट समजला नसेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. अजून एक असा महत्त्वाचा नियम आहे जो की अनुस्वार कधी द्यायचा हे पाहणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अनुस्वार कधी द्यायचा आणि अनुनासिक कधी द्यायचा याविषयी हा नियम सर्वात जास्त महत्त्वाचा आहे, कारण या शब्द या नियमामध्ये अशी ताकद आहे की त्या शब्दातून अनुस्वार असल्यानं आणि अनुनासिक असल्यानं वेगवेगळे अर्थ निघण्याची ताकद आहे. मग हा नियम काय सांगतो, तर अर्थभेद स्पष्ट करण्यासाठी कधीकधी परसवर्ण जोडून शब्द लिहिणे योग्य ठरत असते. ओके, आता शब्दामध्ये अनुस्वार आहे आणि शब्दांमध्ये अनुनासिक आहे, त्याच शब्दांमध्ये अनुनासिक आहे. ओके, पण त्या अनुस्वाराच्या असण्यानं आणि अनुनासिकाच्या असण्यानं त्या शब्दांमध्ये अक्षरशः अर्थभेद होतो, म्हणजेच त्यातून निघणारा जो अर्थ आहे त्या शब्दातून तो पूर्णतः वेगळा निघत असतो. कशा पद्धतीनं बघा, तर उदाहरणामध्ये आपण बघूया. आता उदाहरण आहे जसं की वेदांत, शालांत, देहांत. ओके, हे शब्द आहेत. आता या शब्दांमध्ये वेदांत हा कसा आहे, अनुस्वारयुक्त शब्द आहे. तर वेदांत याचा जो अर्थ झाला काय काय झाला, वेदांत म्हणजे वेदाच्या आत, म्हणजेच वेदामध्ये, वे वेदांमध्ये किंवा वेदाच्या मध्ये. ओके, आता वेदांमध्ये काय केलं आपण इथे आदरयुक्त अनुस्वार पण दिलेला आहे. वेदांमध्ये म्हणलं अनुस्वारयुक्त.
अनुस्वार दिला आहे आणि ते आदरयुक्त बहुवचनी आहे. अनुस्वारयुक्त वेदांताचा अर्थ झाला की वेदांमध्ये. ओके, पण हाच शब्द आहे त्याच्यामध्ये आपण काय केलं, अनुनासिकयुक्त हा शब्द लिहिला, अनुस्वाराच्या ठिकाणी अनुनासिक लिहिलं. तर त्या शब्दाचा अर्थ काय झाला मग, तर त्या वेदांत शब्दाचा अर्थ झाला ब्रह्मज्ञान, म्हणजे युनिव्हर्सल ट्रूथ, जे की पॉझिटिव्ह आहे, सकारात्मक आहे. मग असं ब्रह्मज्ञान जे की केवळ असा अर्थ निघाला केवळ कशामुळे, त्या अनुस्वाराच्या ठिकाणी अनुनासिक वापरल्यामुळे. ओके, तर असा हा अर्थभेद होत असतो एकाच शब्दामध्ये अनुनासिक असल्याने किंवा अनु सॉरी एकाच शब्दामध्ये अनुस्वार असल्याने किंवा अनुनासिक असल्याने हा शब्दांमधील जो अर्थभेद आहे त्यातून निघणारा अर्थ आहे तो वेगवेगळा निघत असतो. ओके, नेक्स्ट आहे शालांत. आता या शालांत शब्दामध्ये अनुस्वार आहे आणि त्याच्यातून जो निघणारा अर्थ आहे की शाळांमध्ये किंवा शाळांच्या आत. ओके, शालांत शाळांच्या आत किंवा शाळांमध्ये असा हा अनुस्वारयुक्त शब्द असलेला त्यातून निघालेला अर्थ. पण त्याच शालांत शब्दामध्ये काय होत आहे, आपण अनुनासिक वापरलं, अनुस्वाराच्या ठिकाणी अनुनासिक वापरलं, तर त्या शालांत शब्दाचा अर्थ काय झाला, तर शाळेचा शेवट झाला. ओके, म्हणजे शालांत म्हणजे काय, शाळेचा शेवट, शाळेचा अंत. ओके, तर अशा पद्धतीनं एक अनुस्वार आणि एक अनुनासिक एका शब्दामध्ये आहेत, पण त्याचे अर्थ कसे आहेत, वेगवेगळे आहेत. ओके, नेक्स्ट आहे तिसरा शब्द देहांत. आता देहांतमध्ये काय होत आहे, देहाच्या आत म्हणजेच काय, देहांमध्ये. आता इथे आदरार्थी आणि अनेकवचनी आपण इथे शब्द वापरला, त्याच्यामुळे या शब्दांमध्ये काय घेतला आपण, अनुस्वार घेतलेला आहे. ओके, जर एकवचनी असतं तर देहामध्ये असं म्हणलं असतं, पण आपण अनेकवचनी म्हणतोय त्याच्यामुळे देहांमध्ये अनेक देह आहेत. ओके, त्यामुळे असा हा अनुस्वारयुक्त शब्द ज्यातून काय निघतोय, देहांतचा देहांमध्ये. ओके, पण त्याच शब्दामध्ये काय केलं, अनुनासिक टाकलं, अनुस्वाराच्या ठिकाणी अनुनासिक टाकलं, देहांत. तर याचा जो अर्थ होत आहे हा काय होत आहे, मृत्यू. ओके, काय होत आहे, मृत्यू. म्हणजे जसं की आपण म्हणतो की देहांत प्रायश्चित, ज्ञानेश्वरांच्या आईवडिलांनी काय घेतलं होतं, देहांत प्रायश्चित घेतलं होतं, म्हणजेच मृत्यू घेतला होता, आपल्या देहाला जो मृत्यू दिला आहे तो देहांत प्रायश्चित. ओके, त्याच्यामुळे एका शब्दामध्ये एकाच शब्दामध्ये अनुस्वार असेल आणि जर त्याच शब्दांमध्ये अनुनासिक असेल तर त्यातून कसे अर्थभेद होतात हे नियम आपल्याला हा सांगत असतो. तर आज आपण बघितलं की शब्दांमध्ये मराठी शब्द असो की संस्कृत शब्द असो, या शब्दांमध्ये अनुस्वार कधी द्यायचा आणि परस्वर्ण कशा पद्धतीने घ्यायचा हे आपण बघितलं. तर अनुस्वार कधी द्यायचा ही कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर झाली असेल अशी मी अपेक्षा करते. या नियमांमध्ये, या शब्दांमध्ये काही तुम्हाला डाऊट येत असेल किंवा काही नवीन शब्द ॲडिशन करायचे असतील, काही उदाहरणं तुम्हाला समजत नसतील तर तेही तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. आणि जर तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi two point zero.